काय माळा पिकलाय जोरात या वर्षी. मिरच्याला मिरच्या अशा झार लागल्या जोरात. लय भारी पीक लागलंय, पण काय करावा, मालकीन साथ नाही देत आपल्याला. हे घुबाड बस आता दिवस दिवसभर घरी, लोकांमाग इथं लोकांचं बघायचं का आपलं बघायचं? हा, किती चांगला माल लागलाय, कधी त्याला फवारणी का खत. या सुरीला आहे ना काम नको म्हणती गाडीची, नुसती काम नको. हा, काय करावं एकट्या माणसाने तरी कुठं कुठं जेव द्यावा. हा, किती चांगले नारळ नारळ सुपाऱ्या, काय करावा समजत नाही बाबा. ते काय ग सुरे? हा, अगं काय ऊन लागलं इथं, मिरच्या तोडायच्या पडल्या, त्याला खत घालायचंय, पाणी घालायचंय.
लय ऊन लागला, थांब पाणी पिऊ द्या.
हा, सोंगासारखं नुसते दिवसभर घरी बसती.
ऊन लागले, पाणी पिऊ द्या मला पहिले.
हा,
जरा प्यायचं का तुम्हाला? तुम्हाला लागलं का नाही?
काय ते पाणी पिती,
तुम्हाला लागलं ऊन? मला लय ऊन लाग
ऊन लागलं म्हणजे मी इथं दिवसभर काम करतोय आणि तुझं चाललंय आपलं तिथं काय मेकअप फेकअप, काय तुला म्हणावा ग? हा, नुसता जीव तळतळ करायला हवी ती.
बसू दे जरा.
ते फावडं घे आणि जरा इथं हे कर, माती लाव जरा त्या मिरच्यांना.
जाऊ दे, मला आला काटा धरा.
काय काटाळा, दिवसभर काय करीत होती घरात? हा,
काय जेवण बनवलं, भांडे कपडे सगळं काम उरकलं.
तुझ्या आई बापाने असं मेकअप करून अं, पोरगी दाखवली आणि फसवलं ना, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं नुसतं. हा, काय केलं म्हणजे असं काम चुकार हे अं, घातलंय माझ्या गळ्यात.
काय केलं मग? मी नव्हती म्हंटली शेती.
हा, मसोबा आहे नुसता खायच्या कामाचा नाही धामाचा. हा,
अहो खरंच मिरची झाड आहे का हो हे?
मिरच्याची नाही मग काय ती का रत रताळी आहेत का काय? हा, तुला काय शिकवलं का नाही तुझ्या आई बापांनी?
आई लय का भारी मिरची आल्या खरंच हो त्याला.
हा, तू मला त- इथं ये नको लावू, तू तू आपली का कामाला जोम पाहिली.
अहो खरंच लय भारी मिरची आले त्याला.
हा,
मग थांब जरा, आले एवढं लावून बसू द्या ना जरा.
एवढ्या लांबून म्हणजे काय, तू काय कुठं गेलती पण मला हेच कळत नाही सूर्य तू. हा, इथं स्वतः वाजलेत किती, बारा वाजलेत.
घरून आले आता जरा बसू द्या.
हा, काय पटात का काय नाही तुला?
जाऊ दे मरू दे, मला बसू द्या.
हा,
थकत आहे माणूस या- आल्यानंतर काय
काय थकात आहे काय? हा,
एखाद म्हणते बस बाई काही नाही, ते त्याला सोडून लगेच बडबड.
बसरीला तू काय आणायचं नाही ना खायला प्यायला. किती वाजलेत आता हे?
ब- पाणी आणलं आणलं.
साऱ्या साऱ्या सकाळचं इथं काम करीतोय. हा, लाज वाटते का नाही तुला?
मग मी पण आले का नाही म्हटलं, मी किती लांबून आले, बसू दे जरा आता.
हा,
आता कशाला बसले?
अरे काय लाज वाटू दे तुला, आता कशाला बसले माझ्या साऱ्या सकाळचा इथं काम करीतोय.
आता मी म्हंटले बसू द्या जरा, मला बडबड करत म्हटले.
हा, तू काही म्हण, तुझ्या आई बापाने ना मला फार फसवलं बाबा, फार भंडून ठेवले.
हा काय फसवलं माझ्या आई बापाने.
हा, काय फसवलं म्हणजे काम धंदा कोण करणार?
लय भारी मिरची, मिरचीचा काल होता का?
खाती का ते खाती खाया खाती धर. हा, भाजी होती का तुला?
भाजी होती की त्याची, लय भारी लागल्या पण. हो
नुसतं चमचमीत भाज्याच लागत आहेत खायला. हा,
बघा ना खरंच मला मी पहिल्यांदाच होती एवढ्या मिरची भारी भारी.
तू जा घरी. हा,
आता जाऊ दे, आता एवढं एवढं लांबून आले ना, आता परत घरी जायचं. इथं मी एक आराम करते, एक झोप काढते मग जाते.
काय तुला डोकं बिकं फिरलं का?
एक झोप काढून जाते, जाऊ दे.
इथं मालाच्या वावरा याच्यात नको झोपू. हा, तेव्हा एक दलिंद्री लावून ठेवली.
काय होतं
हा, स्वांग नाही तर इथं खुशाल घरी झोपा काढते आणि इथे शेतात आली झोपा काढायला.
झोपलं का दलिंद्र लागते का? पण खरंच भारी हवा सुटली.
तुला लाज वाटते का नाही काही? हा
मग माझ्या तर अशा हवा, ती हवा गप्पा गप्पा येते, माझ्या डोळ्यात मिटायला लागले पर एवढं.
गापा गापा गापा. मग आई बापाच्या इथं काय तुला एसी लावून दिली होती काय? हा
लय भारी खरंच हवा सुटली मला, लय सुस्तावल्यावर झालं.
काय उगाच आपल्या त्या थोबाडाला ते काय पावडर बिवडर फाशी तल आली फाशी तर येतं वावरात. इथं काय तुला काय अं, मिरच्यांवर बसू?
लय मस्त सुस्तावल्या सुस्तावल्यावर झालं खरंच हो मला लय.
हा काय सुस्तावल्यावानी झालंय न काय झालंय?
मी काय क- नाश्ता फाश्ता काही नाही, फक्त डिशभर पोहे खाल्ले सकाळपासून.
अगं सुरे जरा काय वाटू दे. हा आणि म्या म्या काय खाल्लंय?
डिशभर, फक्त डिशभर पोहे खाल्ले.
मला सारा सकाळचा उपवास आहे. मग तुला सांगितलं जरा साबू बनव, काही नाही खुशाल चालली तो बडवाशी येत. हा
मी तरी कुठं खाल्ले, फक्त एक डिशभर पोहे खाल्ले. आणि कालची कालची तुम्ही ते फरसाण आणलं होतं तेवढं एक पॅकेट खाल्लं फक्त,
कशाला उगाच मला टापा जोडी ती. हा खाऊन पिऊन आपली येते बोंबला तिथं माझ्या समोर.
बाकी काहीच नाही खाल्लं अजून. दोनच चपात्या खाल्ल्या फक्त.
दोन चपात्या काय थोड्या झाल्या का? बाईच्या जातीने काय चार चार चपात्या खायला पाहिजे का? हा
क- फक्त दोन चपात्या खाल्ल्या झाल्या का? मी तरी कुठं काय खाल्लं?
तुला आहे ना मी आज फोनच लावितो आणि सांगन बाबा हे तुम्ही आपलं माया गळ्यात घातलंय ना, हे आपलं लोडणं घेऊन जा.
हा
हा काम नाही दामाचं काय, नुसतंच हे माया गळ्यात घालून दिलंय.
हा कोथिंबीर घे.
हा हा कोथंबीर ठेवली, गावताला कोथंबीर म्हणताय. हा स्वांग नाही तर
आता तुम्हीच शिकवलं मला काय माहिती काय.
मी काय शिकवायला, मी काय तुला काय अं, माया पोटातून तुला जन्म दिलाय शिकवायला?
जाऊ द्या, पडू द्या मला जरा.
हा पडून नाही तुला ला- लाथ आणि हानी नाही तर पडली तर शेतामध्ये. हा कामधंदा नाही तर नाही, नाही तर खुशाला पडायला आली. दिवस रात्र घरामध्ये पडत तवा.
अहो खरंच मला लय सुस्तावलं झालं.
हा तू उठ उठ इथून निघ, तुला काम नाही, काम नाही, काम धंदा नाही करायचं तर तू आपली घरी निघ, तिकडं घरी गाड.
पाणी दे जरा, पाणी दे, पाणी दे जरा, सुस्त उडी ती माझी.
हा इकडं काय सोंगासारखं चाललंय वावरामध्ये, झोपू का आणि झोपू का चाललंय.
पाणी पिलं जरा. हो.
इथं नवऱ्याच्या प नवऱ्याला पोटाला काही अं, अन्न नाही पाणी नाही, तुला क- काय वाटलं पाहिजे.
आणि मला काय माहिती, मला वाटलं तुम्ही नारळ काढले असते एखादे दोन पाण्याला,
हा नारळ नारळ खाऊन काय कवट्या खाऊ काय नारळाच्या? हा हा पाणी पिऊनच जगतो मी.
पाणी मी पिले असते म्हंटल नारळाच्या.
हा म्हणजे तुला तुला असंच पाहिजे, नवरा तिकडं मरू नाही तर जगू, तू झाली लगे मोकळी मग तिकडं उड्या मारायला.
अहो किती चांगलं असतं नारळाचं पाणी. हा मी काय म्हंटले असं काय काही बोलायचं बाई.
हा आता हा मिरच्याचा पैसा आला तर कोण माझ्या खिशात जाणार आहे? हा मग तिथं कशी म्हणशील मला हे करायचं, मला ते करायचं, मला ते करायचं, मला ते करायचं.
मग काय मी काय करणार?
तिथं तर लय तोंड झाला तर टमा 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 टमा.
मग करा करावं लागत, घरची लक्ष्मी असती, मग तिच्यामुळे तर सगळं होतं.
हा लक्ष्मी असती. आई बापांनी तेव्हा विचारलं बाबा लग्नाच्या वेळेस शेती किती आहे, शेती किती आहे? हा चार एकर सांगितली तर लगेच आई बापांनी तोंड वाकडं केलं.
मी नव्हतं विचारलं,
हा शेती दहा एकर पाहिजे ना, पोरं वावरात काम नाही करणार.
मला नव्हतं माहिती,
हा आज काय तुमच्या घरचा नियम आहे का काय?
मला माहितीच नव्हतं.
हा आता पस्तावा झाला असं वाटतं, नसतं लग्न केलं तर बरं झालं असतं.
लई बडबड करते, पडू का जरासं?
काय बडबड करत, काय ये मड गळ्यात घालून दिलंय माझ्या. हम्म? माझ्या आईबापांना काही काम नव्हतं आणि हिच्या आईबापांना काही काम नव्हतं.
घरी तुम्ही काय एवढं शांतच बसत नाही, मी घरी जाऊन झोपायची, मरू द्या.
हा घरी जाऊन तू फक्त झोप का आलोच लयच काठी घेऊन ये, खोरच टाकीन नाही तर तुझ्या टाळक्यात.
हा
हा
माणूस मग अहो घरचं स-
शेतकऱ्याची बायको कशी वाटली पाहिजे आणि आपला पदर कसा खवायचा, खपा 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 बारी द्यायची, ते दिली सोडून ते बस त्या टीव्हीला मालिका लावून अं, ही आली न ती आली न ती गेली.
मग आता मी नवीन आहे, आता मग शिकन.
हा?
हा, मग तेच म्हणलं शिकता शिकता शिकन, आता लगेच मला येतंय का?
अरे शिकन कधी अं, मसनात गेल्यावर शिकणार का माणूस? आ?
मग आता मला नव- नाही माहिती शेतातलं.
हा, चार पोरं झाली तरी अजून तुला माही नाही नाही माहिती.
हम्म. चल झोपू का जाऊ?
तू आपले ते झोपले नाही, ते आपलं फक्त ते अर्ध खुरपाईच राहिले, ते खुरप मी इकडून बारी देतो. हा, काय शिकू?
मला शिकवा चला. कसं खुरपायचं? खुरपायचं कसं असतं?
खायचं शिकू का तुला? हा,
खायचं सगळ्यांना येतो.
खायचं सांगा येतं मग तुझ्या आई बापान तुला शिकवलं नाही का? हा, लय तुम्हाला पार जहागीरदार लागत होता ना, मग काय आहे?
आम आमच्याकडे शेतीच नव्हती. आमच्या इथे शेतीच नव्हती.
हा, तू माझ्या डोक्याला डोकं नको लावू बरं. उठ उठ तू उठ उठ पहिली आणि तुझ्या तू आपल्या ग- घरी जाऊन गाड पळ.
जाऊ का घरी?
स्वांग नाही तर.
अहो लोक म्हणतात घरचे लक्ष्मीनी लक्ष्मीला
अरे काय लक्ष्मी, अशी लक्ष्मी असती का?
सुखात ठेवल्यावर सगळं भरभराट असत.
हा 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 अशी झोपाची लक्ष्मी असली तर सगळे त्याच लक्ष्मी सगळी झोप मला सगळी झोपच. हा, कुशाल लक्ष्मी म- याच्यामध्ये अं, लक्ष्मी येते मेकअप करून आणि लक्ष्मण काढतो इथं जीव.
हा जाऊ दे मग, द्या इकडे बाटली, जाऊ दे मला घरी. लई तुम्ही बाई बसून देत नाही काही.
हा, काय वाटलं पाहिजे खुशालीला.
चालले मी, जाते.
आली जा म्हटलं तर खुशाल निघाली.
हा.
काय बोलायचं आणि काय करायचं न आज आहे ना संध्याकाळी अं, हिच्या आई बापाला फोनच करतो. ते आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे आणि ते आपल्याला काही जमणार नाही बाबा. हा? एवढी शेती आहे एकट्या.
अहो मला काहीतरी द्या ब- ते बघ ते फणस का का केळ आहे का काय काय माहिती, तिथं बघ- बघून आले.
अगं तू तू निघ.
द्या ना तेवढे काढून. लय भारी.
काय मी नाही मोकळा काढायला तुला. आपलं काय लय खाऊशी वाटलं तुला? काय आता चार पोरांची आई झाली काय आता तुला खाऊशी वाटलंय काय?
अहो लय भारी पपाया आहे.
हा, तू आपली जक मार तिकडं, मी चाललो आपला.
अहो सगळ्यांना कापून बिपून ठेवते ना संध्याकाळी आल्यात. त्या पपाया दिसते, पपाया आणखी
हा, तुला लई फळम फुलं खाऊशी वाटल्यात, त्या मिरच्या खा आणि जाळ कर एकदा तोंडाचा.
हो का
जातो मी.
बाई देवा, काढून दिला असतं तर. जाऊ दे मरू दे, झोपते आता.
तू रे कुशाल झोपलं बा, काय म्हणावं या मसाडाला, काय कळत नाही. हा, पार या बाईनी ना पार आपलं नको नको करून सोडले.